हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. तर गुड मॉर्निंग सर्वांना. आज आपण बनवणार आहे मठ्ठा. उन्हाळा लागला की थंडगार प्यायची सर्वांनाच इच्छा होते आणि मठ्ठा म्हटल्यावर आरोग्यदायी आणि स्किनसाठी चांगलं आणि उन्हाळ्यामध्ये मठ्ठा पिणं म्हणजे अमृतच. तर चला आपण आता जास्त वेळ न घालवता रेसिपीकडे जाऊया. रेसिपी अगदी साधी सिंपल आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला, आपल्याला मठ्ठ्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला जिरे आणि ओवा लागणार आहे. तर आपण आता दोघंही एक एक चम्मच घेणार आहे. आपण इथे एक चम्मच ओवा आणि आपल्याला एक चम्मच जिरे घ्यायचे. तुम्ही हा मसाला जास्तीचाही करून ठेवू शकता. उन्हाळ्यामध्ये हा मसाला तयार असला म्हणजे तुम्हाला मठ्ठा बनवायला अगदी सोपं जातं. तर चला आपण आता हे छान भाजून घेऊया. गॅस पेटवून आपण आता थोडा कमी गॅस करू आणि कमी गॅसवर थोडंसं मिक्स करत आणि भाजायचं आहे आपल्याला. हे बघा, छान असे आपले जिरे आणि ओवा भाजले जात आहे. फार जास्ती भाजायचे नाही आणि एकदमच कच्चे राहू द्यायचे नाही. हे जिरे आणि ओवा आपण जेव्हा मठ्ठ्यामध्ये टाकतो तर त्याचा स्वाद खूप छान लागतो आणि आपल्याला आपण जेवण केलेलं असतं तेही छान पचतं. हे उन्हाळ्यामध्ये थोडंसं पचनक्रिया आपली मंदावते, तर ओवा आणि जिरे आपल्या पोटासाठी खूप चांगलं असतं. ओवा आणि जिरेचा असा छान कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे आणि आपण आता गॅस बंद करून दिलेला आहे आणि थोडंसं थंड होऊ देऊ आणि मग याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. तर चला आपण आता खलबत्त्यामध्ये ओवा आणि जिऱ्याची पावडर बनवून घेऊ. हवी तर तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करू शकता, तसे छान लागते. तर चला आपण आता थोडंसं फक्त जाडसर आपल्याला पावडर बनवायची आहे, जास्त बारीकही करायची नाही आहे. आपण भाजून घेतलेली राहते, त्याच्यामुळे खलबत्त्यात कुटताना हे बघा लगेचच त्याची पावडर तयार होते, कारण तो असं क्रंची तयार होतो ना, त्याच्यामुळे असं मधून मधून असं हलवत आणि खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं. लगेचच पावडर तयार झालेली आपली. हे बघा, अगदी 1-2 मिनिटातच आपली छानसर अशी पावडर तयार झालेली मठ्ठ्यात टाकण्यासाठी. आपण ती काढून घेऊ आता. आपण आता एका वाटीमध्ये ओवा आणि जिऱ्याची जी आपण पावडर बनवून घेतलेली खलबत्त्यामध्ये ती काढून घेऊ. त्याच खलबत्त्यामध्ये आपण आता मिरची टाकू आणि अगदी थोडासा आल्याचा तुकडा टाकायचा आहे आपल्याला आणि लसणाच्या थोड्याशा 8-10 पाकळ्या घ्यायच्या आपल्याला, हे बघा, आणि पुदिन्याच्या थोड्याशा काड्या घेणार आहे त्याही टाकायच्या आहे. थोड्याशा तुकडा करून घ्यायचा म्हणजे मग आपल्याला ठेचताना सोपं जातं. आणि कोथिंबीरही टाकायची आपल्याला आणि त्यावर आपण आता काळं मीठ टाकू आणि छान आता हेही ठेचून घ्यायचं आहे आपल्याला. हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं बारीक होईपर्यंत ठेचून घ्यायचं. हेही तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करू शकता, खलबत्त्यातच केलं पाहिजे असं काही नाही, पण खलबत्त्यात थोडंसं छान जाडसर तयार होतं आणि आपण ज्यावेळेला मठ्ठा पितो त्यावेळेला असं दाताला लागतं, खूप छान फ्लेवर येतो त्याचा, वेगवेगळा लसणाचा म्हणा किंवा आल्याचा छानसर फ्लेवर येतो आणि आपल्याला मठ्ठा प्यायला अजूनच आनंद होतो.
आपली इथे हे बघा सर्व साहित्याची अशी पेस्ट तयार झालेली आहे आणि आपण आता पुढची प्रोसेस करू. हे बघा आपल्याला आता दही घुसळायचं आहे, त्याच्यामुळे असं थोडंसं मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण आता दही घेतलेलं आहे, 1 कप दही आपलं, आणि आपण आता त्यावर 1 कप पाणी टाकू. त्याच कपमध्ये मी पाणी घेते. तर चला आपण आता हे रवीने घुसळून घेऊ. हवं तर तुम्ही हे मिक्सरमध्येही घुसळू शकता किंवा मिक्सर फिरवलं तरीही छान तयार होतं. हे बघा मस्त असं तयार होतंय. यामध्ये आपण आता थंडगार माठातलं पाणी टाकू 1 ग्लास आणि त्यावर आपण हे जिरे आणि ओवाची जी पावडर बनवून घेतलेली तीही टाकू आणि खलबत्त्यामध्ये आपण मिरच्या आलं लसणाची जी पेस्ट बनवून घेतलेली तीही त्यामध्ये टाकायची आपल्याला आणि त्यावर आपल्याला आईस क्यूब टाकायचे. आणि परत आपल्याला आता घुसळायचं आहे. हे बघा सर्व साहित्य आपलं छानसर मिक्स झालेलं आहे आणि आपलं मठ्ठा बघा किती सुंदर तयार झालेला आहे. आपण आता ग्लासमध्ये काढून घेऊ. तर चला आपला आता मठ्ठा तयार झालेला आहे, आपण ग्लासमध्ये काढून घेऊ. हे बघा किती छान असा आपला मठ्ठा तयार होतो, थंडगार मठ्ठा. तर चला आपण आता मठ्ठ्यावर थोडीशी कोथिंबीर टाकू, आपण अगोदरही घेतलेली आहे, आणि आईस क्यूब टाकू. तयार आहे आपला मठ्ठा. थंडगार मठ्ठा बनवण्यासाठी एकदम साधी सिंपल पद्धत सांगितलेली, तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. उन्हाळ्यामध्ये मठ्ठा पिणं म्हणजे अमृतच. तर चला आपण आता मठ्ठ्याचा आनंद घेऊ आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.